नमस्कार, शहरी जीवन या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळीकडेच उन्हाळी वाळवण करण्याची तर लगबग चालूच आहे. परंतु मैत्रिणींनो, त्यात सगळ्यात अवघड काम म्हणजे ना पापड बनवण्याचं असतं. कारण पापड बनवणं म्हणजे ते लाटायला तर खूप अवघड जातात आणि ते सर्व पीठ कुटणं, पीठ तयार करण्या सर्व भानगडीत पडणं म्हणजे ना सगळ्यांना ते अवघडच वाटतं. तर मैत्रिणींनो, आता आपण सगळ्यात सोप्यात सोपी पद्धत वापरून कसे पापड बनवायचे तर ते बघूया. तर मैत्रिणींनो, आता पापडचं पीठ बनवण्याचं देखील टेन्शन न घेता बाजारामध्ये अशा पद्धतीचं पीठ मिळतं. तर ते तर दळण्याचं टेन्शन न घेता मी या पद्धतीचं जितकं पाहिजे तितकं पीठ घेऊन येत असते आणि ते आणल्यानंतर ते फक्त कोमट पाणी करून त्यात भिजवायचं आणि तो दोन ते तीन तास ते तसंच ठेवायचं आणि नंतर आपण पापड बनवण्यासाठी ते कुटायला घ्यायचं. तर मैत्रिणींनो, पापड बनवायचं म्हटलं तर ते सर्वात जास्त म्हणजे कुटण्याचं पण टेन्शन असतं की त्यासाठी ना पाटावर वंटा पाहिजे आणि मग ते कुटाय ते कुटायचं कसं, ते कुटाय कुटायचं म्हणजे सगळ्यात अवघड काम सम वाटतं. आणि खेड्यामध्ये कसं आहे, पा वा पाटावर वंटा पटकन मिळतो, पण शहरामध्ये ह्या सर्व गोष्टी लगेच अवेलेबल नसतात. काही जणांकडे असतात, परंतु काय ज्या ताईंकडे नसेल त्यांनी ते टेन्शन न घेता या पद्धतीने ताटामध्ये छोटासा गोळा घेऊन आणि फक्त मुसळ पाहिजे त्यासाठी, तर असा थोडासा जडवाला मुसळ घ्यायचा आणि त्याने या पद्धतीने सगळीकडे व्यवस्थित असं या मुसळाने पीठ कुटून घ्यायचं आहे. ताटामध्ये असं पसरवून घ्यायचं छान पद्धतीने पीठ आणि त्यातील जे जो मसाला असतो तो पण छान प्रकारे कुटला गेला पाहिजे. त्यानंतर म्हणजे पूर्णपणे अशी पिठाला फोड फोड येईपर्यंत असं थोडंसं जोर लावून जर पीठ कुटलं, खाली कपडा घ्यायचा म्हणजे ताटाखाली आणि मग म्हणजे खाली फरचीला पण काही फरची द दणका जास्त बसणार नाही या पद्धतीने, नाही तर मग काय जोरात कुटायचं म्हटलं तर फरची पण फुटू शकते. या पद्धतीने न होतं सगळीकडून असं व्यवस्थित मुसळाचे दणके देऊन आणि छान पद्धतीने असं पीठ कुटून घ्यायचं. तर ताटात देखील या पद्धतीने जर पीठ कुटलं ना मैत्रिणींनो, पापड अगदी छान असा येत खुसखुशीत होतो, खायला अगदी छान लागतो. तर आहे ना पापड बनवणं म्हटलं तर कुटण्याचं पण टेन्शन असतं आणि त्यात असं म्हणतात की पापडाचं पीठ जितकं कुटलं ना तितकं पापड अगदी छान लागतो खायला. न जर पीठच जर व्यवस्थित कुटलं नाही तर पापड खायला एकदम कडक कडक लागतो, तो खायला इतका छान लागत नाही. त्यामुळे जितकी होईल तितकी मेहनत हे पीठ कुटण्याची घ्यायची. परंतु बऱ्याचशा मैत्रिणींना टेन्शन येतं की पीठ कुटायचं की त्यासाठी पाटावर म्हणता आणायचा कुठून आणि मग पीठ कुटायचं कसं, हे सगळ्या प्रश्नांचं हे सगळे प्रश्न त्यांच्या त्यांना पडतात. तर आता मैत्रिणींनो, ते टेन्शन न घेता या पद्धतीने जर तुम्ही पे ताटात जरी कुट पीठ कुटलं तरी पण छान असे पापड बनतात. फक्त हे बघा, या पद्धतीने आता मी मस्त सर्व पीठ कुटून घेतलेलं आहे आणि आता त्याच्या आपल्याला लाट्या पाडून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने रोल बनवून घ्यायचा.
तर मी एकटीने तीन किलोचे पापड बनवले इतके म्हणजे आणि खायला पण छान झालेले. तर खेड्यात मैत्रिणींना जेव्हा पापड बनवता, हे वाळवण बनवतात, तेव्हा सगळ्या आजूबाजूच्या बायका पण जमा होतात आणि त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, पाटा वरवंटा या सगळ्या गोष्टी, त्यामुळे आणि जागा पण मोकळी असते, त्यामुळे काही टेन्शन नसतं. तसं आपल्याला की शहरात सगळ्याच गोष्टींची क कमतरता पडते. काही बनवायचं म्हटलं तर त्यासाठी आता पापडच पापडाचंच घ्या ना, पापड बनवायचं म्हटलं तर पाटा वरवंट्याची गरज, तर त्यामुळे बऱ्याचशा मैत्रिणी काय करतात, शक्यतो आहे ना विकतच पापड आण पापड आणतात. परंतु मैत्रिणींना विकत्रीचं किती घेतलं तरी ते पुरत नाही असं म्हणतात आणि आपण ते विकत आणलं म्हटल्यानंतर ते जरा जपून जपूनच खातो, असं वाटतं लवकर संपतं की काय, आप म्हणजे थोडा चिंगूपणा होतोच तिथे. तर तेच तसं न करता असं घरीच जर आपण या पद्धतीने पापड बनवले ना तर आपण पाहिजे तेव्हा पाहिजे तितके पा खाऊ शकतो, कारण घरचा माणूस आहे ना मनसोक्त खातं, तसं विकत्रीचं नाही खात. हे तर ही गोष्ट तर खरी आहे ना. तर आता हे बघा दुसऱ्या पण दुसऱ्या पण आता गोळ्याच्या मी लाट्या बनवून घेते आणि त्या मस्त डब्यामध्ये भरून ठेवायच्या आणि मग लाटायच्या, म्हणजे त्या जास्त कडक पण होणार नाही, असे छान मस्त मुलायम राहतात. डब्यामध्ये याला झाकण लावून ठेवणार आहे मी आता आणि आता
सोना पापड लाटते,
पापड बनते.
पी लाटून घेते. तर बघा मी माझ्या मुलीला नादी लावून इतके सारे पापड लाटले, तिच्यामध्ये मध्ये लुडबुड पण चालूच होती.
सोना पापड लाटते का? सोना काय करते? काय करते? खाते पण पापड पण लाटते. वाव किती छान, तुला सांगावं सुद्धा लागत नाही. बापरे किती छान पापड लाटते स्वरा.
मम्मी पीठ टाक.
थोडंसंच बस, तेवढंच टाकायचं.
आहे का?
आवर.
तर हे बघा पीठ लाटीला थोडंसं तेच पीठ घेतलेलं लाटाय पी म्हणजे लावायला पण, असं काही दुसरं पीठ पण नाही घेतलेलं आहे, जे आणलेलं होतं तेच पीठात असं व्यवस्थित असं कोणी कोणी म्हणजे काही गुजराती भागाकडे आहे ना तेल लावून पापड लाटतात, परंतु मैत्रिणी ते ना काही दिवसानंतर खौट पण होण्याची शक्यता असते, म्हणजे खराब लागतात ते पापड. तर अशा पद्धतीने जर पीठ लावून पापड लाटलं तर तो पटपट लाटला पण जातो पापड, पुढे सरकतो पटपट. आणि हे बघा साईडने जे म्हणजे बाजूची जी कड आहे ना ती व्यवस्थित लाटून घ्यायची, पातळ पातळ जितका पा होईल तितका पातळ पापड लाटायचा, म्हणजे ना तर जेव्हा आपण खातो ना त्यावेळेस खायला म्हणजे तोंडात टाकताच विरघळला पाहिजे या पद्धतीने. जितके तुम्ही पापड पातळ लाटाल तितके खायला पण छान होतं. तर हे बघा अगदी मस्त असे पापड तयार झालेले आहे. आणि हे बघा थोडेसे सुकल्यानंतर ना मी लगेच चूड घालून ठेवते, म्हणजे ना ते चूड घातल्यानंतर ना पापड वाकडा होत नाही. नाहीतर काय होतं की जास्त जर पापड सुकू दिले ना तर त्याचे पटकन तुकडे बनतात. तर हे बघा असे मस्त सगळे व्यवस्थित थोडे थोडे सुकल्यानंतर चूड घालून ठेवते. आणि आता हे दुसऱ्या दिवशी आहे त्याला जे सकाळचं ऊन असतं ना ते द्यायचं, म्हणजे ते ते सकाळचं जे ऊन असतं ना ते थोडं कवळं उन्हामध्ये जर पापड सुकवला तर त्याचे तुकडे न पडता व्यवस्थित असे ते वर्षभर डब्यामध्ये छान राहतात आणि खा खराब पण होत नाही. तर हे बघा, मस्त असे पापड आपले तयार झालेले. तर वा जास्त वाकडे पण नाही झालेले, काही नाही, अगदी मस्त खायला पण अगदी चविष्ट झालेले. तर तुम्हाला देखील माझी ही ट्रिक वाप आवडली असेल तर नक्कीच फॉलो करा आणि प्लीज मैत्रिणींनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.